देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
हा देखावा स्कॅमबद्दल आहे, जे मोबाईलवर, लॅपटॉपवर स्कॅम होतात, फ्रॉड मॅसेजेस येतात, ईमेल येतात, जसं जॅकपॉटमध्ये तुमचा हे लागलं आहे, ते लागलं आहे, त्याच्याबद्दल ईमेल येतात. आणि ते ईमेल आपण हे केले की लगेच ते लोक आपल्या बँकमधून, आपल्या ह्याच्यामधून सगळे पैसे ट्रान्सफर करतात स्वतःच्या बँकमध्ये आणि वेगळ्या वेगळ्या जागेवरून ट्रान्सफर करतात. का? कारण की पोलिसांना सापडले नाही पाहिजे असं.
आणि हे जास्तीत जास्त त्यांच्या आपल्या आईवडिलांबरोबरच होतं, म्हणून ते देखाव्यात आणि आम्ही एक संदेश देतो की असं होऊ नये म्हणून.
यावर्षी आम्ही इको फ्रेंडली मूर्ती कोकोपीटनी बनवलेली. कोकोपीट म्हणजेच नारळाचा भुसा असतो, त्याच्याने बनवलेली, त्याच्या यूजनी केलेली.
म्हणजे आम्ही असं दरवर्षी असं नवीन नवीन काहीतरी करून मूर्ती बनवत असतो.
हां,
यावर्षी निर्माल्यापासून बनवलेली मूर्ती.
इको फ्रेंडली.
एक वर्ष तुरटीपासून बनवलेली.
एक वर्ष केळीच्या खांबांपासून बनवले, तो भुसा असतो तो सुकवून बनवला.
आणि यावर्षी निर्मल्यापासून बनवलेली मूर्ती आहे.
म्हणजे सायबर क्राईममध्ये थांबायला पाहिजे. जर आपण आता नाही केलं तर कधीच पुढे करू शकत नाही. असा खूप संदेश दिला उंदीरांनी.
आणि आमचे उंदीर चालतात पण हात पाय सगळं चालतात. आणि ते पाठी तुम्ही ते पक्षी बघू शकतात, ते पण चालतात.
1889 साली झाली. 2008पासून आम्ही कागदी मूर्ती तयार करत आहोत. गेल्या वर्षी केळीचे खांब, गेल्या त्याच्या आधी कोकोपीट, तुरटीपासून आम्ही मूर्त्या बनवल्या आणि ह्या मूर्त्या आम्ही कृत्रिम तलावात विसर्जन करतो.
ही मूर्ती निर्माल्यापासून घडवलेली आहे.
ही मूर्ती निर्माल्यापासून घडवलेली आहे.
आणि 2008 त्याच्या पहिल्यापासून खूप छोट्या छोट्या मूर्त्यांपासून चालू केलं, ते आता एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवायला चालू केलं.
म्हणजे आणि ही आता 25 ते 24 फुटाची आहे. म्हणजे ही ह्याचा मागचा उद्देश काय की ज्या गणपती उंदीरांबरोबर येतात तेव्हा त्या त्यांच्याबरोबर येतात आणि ह्या वर्षी ॲज अ पालखी घेऊन येत आहेत ते. दरवर्षी वेगळा वेगळा.
असं दाखवण्याचा प्रयत्न केला की उंदीर पालखी घेऊन पालखीवर विराजमान बाप्पांना घेऊन खाली येतात, असं पालखी.
जी मधली मूर्ती आहे ती रामाची मूर्ती आहे कृष्णाच्या रूपात. आणि
आणि दरवर्षी आपल्या पेशवाला कुठलं तरी म्हणजे पक्षी नाही तर कोणतरी पाहिजे त्याच्यावर, नाही तर बाजूला.
म्हणजे
काही ना काही प्रॉप्स तर आम्ही ठेवतोच असं.
काय नाही, प्रॉप्स आम्ही बनवतो.
चलचित्रित मूर्ती असते आमची आणि मूर्तिकाराचे नाव श्री दिगंबर मयेकर आणि श्री राजेश दिगंबर मयेकर.
हां.
आणि एका वर्षी तुम्ही 360 फिरणारी मूर्ती देखील आणली होती,
हो.
हो हो.
त्याबद्दल काय सांगशाल?
2018 साली.
हो, ती मूर्ती एका पायावर होती आणि
वराह होता, वराहावर पृथ्वी होती, पृथ्वीवर कमळ आणि कमळावर गणपती असं
असा उद्देश दाखवत होता की
कॉन्सेप्ट. आणि पूर्ण ती मूर्ती फिरत वगैरे होती.
360 डिग्री.
दरवर्षी आमच्या मूर्तीत काही ना काहीतरी असतं जे असं मुव्हिंग असतं. यावर्षी जसं उंदीर आणि स्वान हलत आहेत, त्यांचे पंख हलवले गेलेत आणि त्यांचे हात व पाय हलवले.
उंदीर आणि त्या मागचे पक्षी आहेत.
आणि जेव्हा तुम्ही हा देखावा ऑपरेट करता तो कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं,
मज्जा येते, खूप छान वाटतं.
मजा येते.
आम्ही असं लोकांना संदेश देण्यासाठी हे सगळा प्रयत्न करतो.
म्हणजे आपण त्या
सुंदर वाटतं.
त्यातनं लोकांना काहीतरी संदेश मिळावा, लोक काहीतरी समजून घ्यावं, त्याचा प्रयत्न करतो.
समजून घ्यायला.
हा देखावा संध्याकाळी 7 ते 7:30 पर्यंत चालू होतो आणि 4 ते 4:30 पर्यंत सुरू असतो. उंदीर जेव्हा येतो तो वायवा देतो, तर असं सांगण्याचा प्रयत्न करतो की एक जण त्या सायबर क्राईममध्ये फसलेला आहे आणि एक जण सायबर क्राईमबद्दल असं लढा घेतोय की सायबर क्राईम रोखलं पाहिजे. उंदीर त्या म्हणजे असं सांगतो की तुम्ही त्या बाबूरावसारखं फसलं नाही पाहिजे, त्या अंशुमनसारखं लढायला शिका.
तुम्ही फ्रॉड करताय,
म्हणजे
फ्रॉड करताय की असं नका करू,
डायरेक्ट बोलायला पाहिजे. असं जर कोण केलं तर डायरेक्ट बोलायला पाहिजे.
घाबरून नाही राहायचं.
हां.
डायरेक्ट त्याच्यावर ॲक्शन घ्या, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा.
मुंबईच्या
च्या
Mumbaicha
पेशव्याचा
पेशव्याचा
पेशव्याचा विजय
विजय असो.
विजय असो.
असो.